नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, पिंजरा झाला बांधून. मित्रांनो, आपण कालच्या जागेवर पिंजरा मांडणार आहोत. काल चांगल्या खेकडे गुतले त्या. चला जा मांडायचं, ते जागेवर मांडायचं. पहिला इथं पिंजरा मांडायचा आहे. कालही आपण इथंच मांडलाच मित्रांनो. सकाळी लय भारी खेकडे होते, मटमटाला खेकडे होते इथं. तर आत्ताही तिथंच मांडणार आहोत आपण. हे बघा मित्रांनो, कालच्या जागेवर मांडलाय पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा, इथं मांडलाय दुसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. एक तिसरा पिंजरा मांडायचा आहे बघा मित्रांनो इथं. हे बघा मित्रांनो, एक तिसरा पिंजरा मांडलाय. चला जाऊ चौथा पिंजरा मांडायला. चौथा पिंजरा मांडायचा आहे बघा मित्रांनो. इथं सकाळी लय बारकी इकडे गुतल्या मठाल्या, तिथंच मांडतो आज आपण परत. हे बघा मित्रांनो, इथं मांडला आहे. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला. इट शेवटचा पिंजरा मांडायचा आहे बघा इथं. बघा मित्रांनो, इथं जायचं शेवटचा पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय शेवटचा पिंजरा. तर चला जाऊ घरी, या उद्या सकाळी बघू किती खेकडे होते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा काढायला सकाळी. मित्रांनो चला जाऊ पिंजरा काढायला, बघू किती खेकडे उचले आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, इट पहिला पिंजरा काढायचा आहे. इट काढायचा आहे पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, मित्रांनो, पिंजरा गुंतला आहे इथं. मित्रांनो, पिंजऱ्यात काहीच नाही, पिंजरा फेला आहे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. दुसरा पिंजरा काढायचा आहे बघा. पहिल्या पिंजऱ्यात काही खेकडीच नाही. बघू हिच्यात. मित्रांनो, याच्यात आया चांगल्या खेकड्या. कालही चांगल्या होत्या इथं, आजही चांगल्या. हे बघा, काले लेवार खेकड्या होत्या, आजही चांगल्या. चला जा पुढला पिंजरा काढायला. तिसरा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, इट काढायचा आहे तिसरा पिंजरा. मित्रांनो, दोन खेकड्याचे आहेत हे बघा, दोनचा. चला जा पुढला पिंजरा काढायला. इथं चौथा पिंजरा काढायचा मित्रांनो, हे बघा इथं. मित्रांनो, त्यात बारीक बारीक होता दोन तीन आहे बघा. चला जा शेवटचा पिंजरा काढायला. इट शेवटचा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, इथे ते आहे वाटत चांगल्या खेकडे, दोन तीन होतात वाटत चांगल्या. हे बघा, हे बघा, आहे चांगल्या म्हटल्या. चला एक पिंजऱ्यात घेऊ खेकडी, किती भरत्या किती नाही बघू. हे बघा मित्रांनो, आज आवड्या खेकडी भेटल्या, चांगल्या खेकड्या मित्रांनो. हे बघा.